जागृत राहा आणि लोकसभा आणि विधानसभा एकत्रित राहिल्या झाल्या तरी आपली तयारी. लोकसभा आहे, निवडणुका मोठ्या होणार आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही सगळे बसून जागा वाटप करतोय. जागा वाटप लवकरात लवकर होईल. एकास एक उमेदवार व्हावा, सगळ्यांचं एकमत व्हावं हा प्रयत्न आहे. तुम्हा सर्वांनी मात्र तुमच्या कामाला आता सुरुवात केली पाहिजे. मागच्या विधानसभेत काय झालं, मागं काय झालं विसरून जावा. रोज माणूस नवा विचार करत असतो. शशिकांत शिंदे साहेबांना आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त वेळ या मतदारसंघात तुम्ही खर्च करा. आपल्याला या मतदारसंघाची मानसिकता माहिती आहे. या मतदारसंघामध्ये शंकरराव जगताप साहेबांच्या सारख्या एका देव माणसाने या मतदारसंघात बीज रोवलेलं आहे विचारांचं यशवंतराव चव्हाणांच्या. त्यांच्यापासून अनेक जुनी माणसं आहेत या मतदारसंघात, सगळ्यांची नावं मी घेत नाही. ज्यांनी हा मतदारसंघ सांभाळलेला त्या सगळ्यांचं स्मरण करून काम करायला सुरुवात करा. मी तुम्हाला विश्वास सांग विश्वासाने सांगतो की हा कोरेगाव तालुका शशिकांतजी तुमच्या मागं पुन्हा ठामपणाने उभा राहील. तेवढी ताकद आणि मानसिकता या माणसांच्या लोकात डोळ्यात मला आज दिसते आहे. आणि म्हणून तुमचा वेळ, तुमच्या सगळ्यांचे कष्ट आणि बूथपर्यंत जाऊन प्रचार करणारी यंत्रणा आपण उभी केली तर विजय शंभर टक्के आपला होईल. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. लोकसभेबरोबर विधानसभा जाहीर झाली तर आश्चर्य वाटू नका. त्यामुळे ढिलात राहू नका की आता विधानसभा लांब आहे काय. एक महिन्याचा टाइम आहे आपल्याला. एक महिन्यात काय जुगाड जुळणी करायची असेल मतदारसंघातल्या बूथ पर्यंत जाऊन पोचून करायची ती करा. जागृत राहा आणि लोकसभा आणि विधानसभा एकत्रित राहिल्या झाल्या तरी आपली तयारी पाहिजे ही भूमिका ठेवून कामाला लागा. विजय हा निश्चितच चांगल्या विचारांचा, आदर्श विचारांचा होतो. विजय हा शरद पवार साहेबांच्या विचाराचा या मतदारसंघात अनेक वेळा आपण केलाय, यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा केलेला आहे. आणि म्हणून शाहू फुले आंबेडकरांचा विचार आम्ही जपला, शाहू फुले आंबेडकरांचा बहुजन समाजाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. आम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्यांना, आज मराठा समाजाची काय परिस्थिती आहे? मराठा समाजाला आरक्षण देण्यावर सरकारचं एकमत नाहीये. राज्य सरकारमधले वेगळे लोक वेगळं बोलतायत. ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल सरकारची भूमिका ठामपणानं दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भेद करायचे, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम हे आपल्या न बोलणाऱ्या कृतीमुळे सरकारमध्ये बसलेले काही लोक करतायत आणि काही बोलून करतायत. त्या सगळ्यांच्यापासून सावध राहून सर्व जाती जमाती सगळ्या एकसंघपणाने आपल्याला एकसंघ ठेवण्यासाठी, पुन्हा एकदा हे राज्य आपल्या सगळ्यांनी एकसंघपणाने चालवण्यासाठी, पुन्हा आपल्या सगळ्या राष्ट्रवादीच्या विचारांच्या मागं, पुरोगामी विचारांच्या मागं तुम्ही सगळ्यांनी राहावं एवढीच विनंती करतो. शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितले मगाशी, आता लग्न आहे, लग्नात ते बिझी आहेत हे आम्हाला मान्य आहे, पण आधी लगीन कोंढाण्याची. तुमच्या चिरंजीवांच्या लग्नासाठी आम्ही सगळे राबायला तयार आहे, पण चिरंजीवाचं लग्न हे महत्वाचं आहे. मी विनोद केला, पण शशिकांत शिंदेजी लग्न झाल्यानंतर तीन पाच मार्चला आहे, त्यानंतर पूर्ण वेळ शशिकांत शिंदेच्या बरोबर ते तुम्ही सगळे काम कराल. पण तोपर्यंत तालुका मतदारसंघाच्या अध्यक्ष आणि प्रमुखांना विनंती आहे, बूथवर जावा, बूथ कमिट्या जागेवर आहेत का बघा, बूथ कमिट्यावरची माणसं खरेदी होणार नाहीत याची खात्री करा, ऐनवेळी नाही घोटाळा व्हायचा. आणि प्रत्येक बूथवर चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण सगळ्यांनी उभा करा. शशिकांत शिंदेच्या नेतृत्वाखाली एक तडफदार नेतृत्व तुम्हाला राष्ट्रवादीने या मतदारसंघाने तुम्ही सगळ्यांनी पुढे नेलेलं आहे. त्यांच्या मागं आपण सगळ्यांनी ताकद उभी करा आणि राष्ट्रवादी काँग्रेसला या मतदारसंघात विजयी करण्यासाठी प्रयत्न करा ही विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.